नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंचवीस जुलै, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. त्या अगोदर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. आज पुणे पुणे परिसरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे, पाहू शकता. देशी कोथिंबीर नऊ रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. आवक कमी प्रमाणामध्ये आहे आज. हायब्रिड कोथिंबीर साधारणतः सहा रुपये ते तेरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. आवक खूप कमी प्रमाणामध्ये. मेथी भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. शेपाची भाजी पाच रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पुदिना साधारणतः चार रुपये ते सात रुपये पेंडी दर भेटलेला आहे. चुका पेंडी चार रुपये ते सात रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आज पालेभाज्यांची आवक खूप कमी प्रमाणामध्ये आहे. भरीत वांग, जनक वांग साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे आज, पाहू शकता. जळगाव वांग साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. गवार शेंग एक नंबर पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि गवार शेंग दोन नंबर वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. गावरान काकडी दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. आवक जास्त प्रमाणामध्ये. चवळी शेंग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दुधी भोपळा एक नंबर सात रुपये ते अकरा रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. आणि दुधी भोपळा दोन नंबर दोन रुपये ते पाच रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर एक नंबर पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे. आणि फ्लॉवर दोन नंबर साधारणतः पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आज आवक खूप कमी प्रमाणामध्ये आहे. बेन्स घेवडा सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज.
ककडी एक नंबर सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि ककडी दोन नंबर तीन रुपये ते पाच रुपये किलो दर भेटलेला आहे. राजमा घेवडा पासष्ट रुपये ते पंच्याहत्तर रुपये दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. आलं एक नंबर सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता, एक नंबर आलं. दोन नंबर आलं पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. हिरवी मिरची तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे हिरव्या मिरचीला. पोपटी मिरची पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. भेंडी सोळा रुपये ते बावीस रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. भेंडीची क्वालिटी पाहू शकता. शिमला मिरची एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. मिरची पाहू शकता. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, परंतु मागणी कमी असल्यामुळे दरामध्ये आज घसरण जाणवते. टोमॅटो एक नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. टोमॅटोची क्वालिटी पाहू शकता. आणि टोमॅटो दोन नंबर साधारणतः दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, परंतु मागणी कमी प्रमाणामध्ये आहे. कोबी एक नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि कोबी दोन नंबर साधारणतः पाच रुपये ते दहा रुपये किलो. दोडका एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोडका दोन नंबर साधारणतः सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग पासष्ट रुपये ते पंच्याहत्तर रुपये सरासरी दर भेटलेला आहे आज. शेंगची क्वालिटी पाहू शकता. वालगेवडा पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे आज. क्वालिटी पाहू शकता. हिरवी वांगी सरासरी वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक जास्त प्रमाणामध्ये, मागणी कमी असल्यामुळे दरामध्ये घसरण जाणवते.
कारलं एक नंबर क्वालिटी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. कारलं पाहू शकता. आवक साधारण कारक आहे आज. पावसामुळे दरामध्ये घसरण जाणवते. तोंडलं एक नंबर सरासरी वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वाटाणा एक नंबर क्वालिटी साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. वाटाणा पाहू शकता. कारल्याला आज दर काय भेटला?
कारल्याला दहा ते बारा रुपये, सरासरी पंधरा रुपये बाजार आहे कारले.
दर वाढण्याची काय शक्यता?
दर वाढण्याची पावसामुळे बाजार पडले.
लिंबूला काय दर भेटलाय आज?
पंचवीस ते चाळीस रुपये.
गोसावळं एक नंबर क्वालिटी वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. मागणी कमी प्रमाणामध्ये, आवक साधारण कारक आहे आज. स्वीट कॉर्न साधारणतः सतरा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर यामध्ये सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. पपई एक नंबर साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि पपई दोन नंबर सात रुपये ते अकरा रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड एक नंबर नऊ रुपये ते अकरा रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड पाहू शकता. आणि कलिंगड दोन नंबर साधारणतः सहा रुपये ते नऊ रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो सव्वीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता क्वालिटी, आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे आज. एल आर बटाटो एक नंबर वीस रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता. इंदोर बटाटो एक नंबर अठ्ठावीस रुपये ते एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.